Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. हेरिडेटरी आणि इव्होल्युशन हा तुमचा सायन्स टूचा चॅप्टर आपण इथे सुरू केलेला आहे. हेरिडिटी आणि हेरिडेटरी कॅरेक्टर जे आहेत ते ट्रान्सफर कसे होतात, त्याची हिस्ट्री काय आहे, सगळं डिटेलमध्ये अगोदरच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगितलं आहे. तर आज आपल्याला काय बघायचं आहे? आज आपल्याला डायरेक्टली इव्होल्युशन सुरू करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल, टीचर टीचर तुम्ही D N A, R N A, transcription, translocation हे सांगितलं नाही. हे तुम्हाला मी अगदी डिटेलमध्ये डायरेक्टली एक्सरसाइजमध्ये समजावून सांगणार आहे, कारण त्याच्यावरती डेफिनेटली बोर्डाच्या पेपरमध्ये प्रश्न हे विचारले गेलेले आहे. ठीक आहे. सो इव्होल्युशन काय आहे, चला छानपैकी समजून घेऊया इथे. So evolution is a gradual changes occurring in living organism over a long duration. Long duration बघा. सो स्टुडंट, ही आहे आपली मदर अर्थ, ही आहे आपली पृथ्वी. या पृथ्वीचा जन्म झालेला आहे माहिती तुम्हाला कधी? ह्या पृथ्वीचा जन्म four point five billions years ago या पृथ्वीचा जन्म झाला. आणि four point five billions years ago नंतर सायंटिस्टने बघितलं, अरे आता three point five billion years ago झाले तरी पृथ्वीवरती काहीच नाहीये. आणि three point five billions years ago नंतर या पृथ्वीवरती काय आले? सजीव हे जन्माला आलेले आहे. तर सगळ्यात महत्वाचं, ही तुम्हाला सगळ्यांना बिग बँग थेरी माहिती असेल. बिग बँग थेरीमध्ये एक मोठा एक्सप्लोजन झालं, एक मोठा स्फोट झाला. त्या स्फोटामधून वेगवेगळे गॅसेस, हायड्रोजन, हेलियम हे सगळे गॅसेस बाहेर पडले आणि मग त्यांच्यामध्ये चेंजेस होऊन हायड्रोजन आणि हेलियम हे सगळे स्थिर होऊन एक असा गोल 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 तयार झालं. त्याच्यापासून सूर्य तयार झालं, आपले जे वेगवेगळे प्लॅनेट्स तयार झाले आणि ह्या प्लॅनेट्समध्ये आपली पृथ्वी सुद्धा तयार झालेली आहे. मग ह्या पृथ्वीवरती सजीव सृष्टी कधी अस्तित्वात आले आहे? तर ही सजीव सृष्टी तुमच्या three point five billion years ago या पृथ्वीवरती सगळ्यात पहिले एक सजीव जन्माला आला की जो युनिसेल्युलर आहे. आणि सो हे आहेत आपले आजोबा खापर पंजोबा अमिबा. ठीक आहे, की यांचा जन्म सगळ्यात पहिले असं म्हणतात की पाण्यामध्ये सगळ्यात पहिले अमिबा जो आहे तो या सजीव सृष्टीमध्ये आला. अमिबा सगळ्यांना माहिती, त्याला स्पेसिफिक कुठल्याही प्रकारचा शेप नसतो. सुडोपोडी असतात त्याला, सुडोपोडी आहे, त्याचे सुडोपोडी जिकडे त्याचं फूड दिसलं, समजा त्याचं फूड इथे आहे तर तो काय करतो, त्याचे सुडोपोडिया जे आहे ते इथे अशा पद्धतीने, समजा त्याचं फूड इथे आहे ना, तो सुडोपोडिया काय करतो अशा पद्धतीने इकडे काय करतो, त्याला एंगल्फ करत असतो आणि ते फूड पार्टिकल आपल्या मध्ये घेत असतो. हा सगळ्यात पहिले जन्माला आलेला आहे आपल्या पृथ्वीवरती. आणि मग ह्या युनिसेल्युलर ॲनिमल पासून मल्टीसेल्युलर ॲनिमल जे आहेत ते जन्माला आलेले आहे किंवा त्याच्यामध्ये चेंजेस होऊन त्याची उत्क्रांती किंवा इव्होल्युशन हे झालेलं आहे. स्टुडंट, इव्होल्युशन इव्होल्युशन तुम्हाला इन शॉर्ट समजलं असेल की उत्क्रांती जी आतापर्यंत आहे. Evolution is a gradual changes. एका दिवसात होणार आहे काय, पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष नाही.
Four point five billion years नंतर फाईव्ह हंड्रेड बिलियन इयर्स गेले, फाईव्ह हंड्रेड इयर्स गेले, त्यानंतर three point five billion years नंतर पृथ्वीवरती काही नव्हतं. म्हणजे हजारो करोडो वर्ष लागत असतात हे इव्होल्युशन व्हायला. Evolution is the gradual changes occurring in living organ over long duration. Long duration किती असू शकतो? हा कोटी कोटी वर्षांचा लॉंग ड्युरेशन असू शकतो. त्यानंतर ह्या उत्क्रांती होत असतं. म्हणजे एका सजीवाच्या एक स्पेसिस आहे, समजा आपण अमिबा बघितलं, अमिबाच्या स्पेसिसमध्ये चेंजेस होऊन चेंजेस होऊन मग त्याने अडॅप्टेशन केलं आणि मग ॲक्वॅटिक ॲनिमल्स जन्माला आले, मग रेप्टाईल्स जन्माला आले, मग माकडाचा जन्म झाला. मग माकडाला काय झालं, जो माकड आहे तो पहिले असं अशा पद्धतीने चालायचा, त्याला शेपटीचा काही उपयोग होत नव्हता, मग तो ताठ चालायला लागला, मग माणसाचा जन्म झाला. म्हणजे अशा खूप साऱ्या चेंजेस होऊन मग हे इव्होल्युशन झालेलं आहे. एका दिवसाचं हे काम नाहीये. This is a very slow going process through which development of organism achieve. म्हणजे हळूहळू हळू हे सगळं होऊन त्या जे ऑर्गॅनिझम आहे किंवा ज्या स्पेसिस आहे त्याच्यामध्ये ही सगळी डेव्हलपमेंट झालेली आहे. All the stages in changes occurred in various components ranging from stars, planet in spaces uh, to the biosphere present on the earth should be included in the study of evolution. म्हणजे फक्त याच्यामध्ये आपण ह्युमन स्पेसिस, अमिबा याचा अभ्यास करणार नाही, स्टारचा जन्म कसा झाला, प्लॅनेटचा जन्म कसा झाला, या सगळ्या गोष्टीमध्ये इव्होल्युशन येत असतं. कारण पृथ्वी पण पृथ्वी ही अचानक निर्माण नाही झाली. पहिले पृथ्वी जी आहे, पृथ्वीवरती पाणी नव्हतं, हळूहळू पाणी तयार झालं, नंतर डोंगर, नद्या, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हळूहळू खूप करोडो वर्ष लागली ह्या सगळ्या गोष्टी तयार व्हायला. ठीक आहे. Formation of new species due to changes in specific character of a several generation of living organism as a response to natural selection is called as a evolution. या सगळ्या गोष्टींना आपण काय म्हणत असतो? इव्होल्युशन म्हणत असतो. आता बघा, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, समजा मी ह्युमन बीइंग आहे, मी राहते नाशिक या शहरामध्ये आणि मी गेले नॉर्थकडे, म्हणजे थंड अंटार्क्टिका खंडामध्ये गेले आणि म्हटलं नाही नाही मी तिथे जाऊन बिलकुल स्वेटर घालणार नाहीये, हा मी बिलकुल स्वेटर घालणार नाहीये, मी जिवंत राहू शकते का रे तिथे? नाही, त्या थंडीने माझा मृत्यू होणार आहे. किंवा मी वाळवंटात गेले राजस्थानला, तिथे मी बिलकुल व्हाईट कपडे वगैरे घालणार नाहीये आणि मी बिलकुल फॉलो पाणी नाही पिणार, काही नाही करणार, आपण तिथे टिकावच धरू शकत नाही. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये आपल्याला काय करावं लागणार आहे? अडॅप्टेशन करावं लागणार आहे. अडॅप्टेशन करूनच आपण त्या थंड प्रदेशामध्ये राहू शकतो किंवा आपण ह्या उष्ण प्रदेशामध्ये राहू शकतो. सो अशा पद्धतीने ही जे स्पेसिस आहे, या स्पेसिसने या सगळ्या ॲनिमल्सने त्यांच्या बॉडीमध्ये जे चांगले कॅरेक्टरिस्टिक आहे, जे अडॅप्टेशन केलं त्याच्यामध्ये जिवंत राहिले, हे कॅरेक्टर काय झालं, पिढ्यान पिढ्या मग दुसऱ्या पिढ्यांमध्ये ते ट्रान्सफर झालेले आहे. यालाच आपण काय म्हणतो? इव्होल्युशन म्हणत असतो. मग साधी गोष्ट आहे, आता आपला करोनाचा काळ गेला, करोनाच्या काळामध्ये आपण किती अडॅप्टेशन केलं, आपण घराच्या बाहेर नव्हतो, आपण किती सॅनिटायझरचा यूज केला, आपण स्वच्छतेची किती काळजी घेतली, बाहेरून फ्रुट्स वगैरे सगळं आणलं तर मिठाच्या पाण्यामध्ये धुणार, मग स्वच्छ करणार, किती किती अडॅप्टेशन केलं, त्याच्यामुळे आपण अजूनही जिवंत आहोत. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जे चांगले कॅरेक्टरिस्टिक आहे जे स्ट्रॉंग आहे. आता बघा, नंतर तुम्हाला काही एक्झाम्पल्स पण मी देणार आहे. हे सगळं काय आहे आपल्याला इव्होल्युशनमध्ये सांगतं का. Three point billion years ago life had been non existing on the earth. सगळ्यात महत्वाचं फिल इन the blanks मध्ये हा प्रश्न विचारला होतो. Three point five billion years वर्षापूर्वी पृथ्वीवरती सजीव सृष्टी अस्तित्वात होती का? नो, नथिंग, काहीच नव्हतं. At the beginning there may have been only simple elements in the ocean on the earth and simple type of organic and inorganic compound. म्हणजे सगळे पहिले सगळ्यात पहिले समुद्रात पहिला जीव जन्माला आला असं म्हणतात. ओके, पाण्यामध्ये, इन शॉर्ट पाण्यामध्ये जन्माला आला. म्हणजे पहिले पृथ्वीवरती अगदी सिम्पल इलेमेंट्स होते. सगळ्यात पहिले काय होते? अगदी सिम्पल इलेमेंट्स. पृथ्वीवरती काय होते? अगदी सिम्पल इलेमेंट्स होते in the ocean of earth and simple type of organic and inorganic compound. या सिम्पल इलेमेंट्स मध्ये काय होते? ऑर्गॅनिक पण होते आणि काही इनऑर्गॅनिक इलेमेंट्स काय होते पृथ्वीवरती पहिले होते. त्यानंतर पुढे बघा, complex compound like a proteins, nucleic acid may have formed over long period from those simple compound. या सिम्पल कंपाऊंड्स मधून या सिम्पल कंपाऊंड्स मधून पुढे काय तयार झाले तुमचे? कॉम्प्लेक्स कंपाऊंड. काय तयार झाले तुमचे इथे? कॉम्प्लेक्स कंपाऊंड तयार झालेले आहे. लक्षात येतं तुम्हाला? म्हणजे ही इव्होल्युशन कशा पद्धतीने होत गेलं? सगळ्यात पहिले सिम्पल कंपाऊंड्स आले. सिम्पल मध्ये ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक पण होते, ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक होते. त्याच्यानंतर ह्याच्यापासून हजारो वर्षानंतर पुन्हा कॉम्प्लेक्स कंपाऊंड तयार झाले. या कॉम्प्लेक्समध्ये तुमचे काय होते? प्रोटीन्स होते, प्रोटीन्स होते. त्यानंतर न्यूक्लिक ऍसिड, ह्या सगळ्या गोष्टी होत्या तुमच्या. प्रोटीन्स, न्यूक्लिक ऍसिड हे काय आहे तुमचे? कॉम्प्लेक्स कंपाऊंडचे टाइप्स आहे. त्यानंतर बघा, first primitive types of cell may have been form from the mixture of different types of organic and inorganic compound. जो पहिला सजीव जन्माला आला, आपण म्हणतो अमिबा, की तो काय आहे? तो ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक कंपाऊंडचं मिक्सचर आहे. तो काय आहे? ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक कंपाऊंडचं मिक्सचर आहे. Number of those cells may have increase at this cost of surrounding chemicals. There are there may had been some difference among those cells, and according to the principle of natural selection, some may have shown good growth and some may have perish which could not adjust with the surrounding. त्याच्यामध्ये जे आहे दिलेल्या सराउंडिंगमध्ये जे अडॅप्टेशन करून शकले. बघा, कुठलीही गोष्ट, जे आता डायनासोर होते, खूप मोठे मोठे महाकाय डायनासोर होते, हे डायनासोर सुद्धा नष्ट झाले का? कारण ते त्या सिच्युएशनमध्ये अडॅप्टेशन करू शकले नाही. त्या पद्धतीने जे सुरुवातीला ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये जे अडॅप्ट करू शकले ते पृथ्वीवरती जिवंत राहिले, बाकीचे काय झाले? नष्ट झाले. At a present crores of species of plants and animals with a huge diversity regarding to the shape and complexity at present on the earth. आता या पृथ्वीवरती माहिती तुम्हाला crores of species of plants and animals आहे. वनस्पती आणि प्राण्यांच्या हजारो हजारो कोटी व्हरायटीज आहेत. Okay, animal diversity ranges from the, आणि ॲनिमल्स तर इतके आहे, छोट्याशा युनिसेल्युलर अमिबापासून महाकाय सगळ्यात मोठा मॅमेलियन कोणता आहे? Blue whale. Amoeba, paramecium ह्या एकपेशीय सजीवांपासून ते जायंट ब्ल्यू व्हेल पर्यंतचे प्राणी सुद्धा ह्या पृथ्वीवरती जिवंत आहे, अस्तित्वात आहे. The plant diversity, वनस्पतींमध्ये सुद्धा खूप सारी डायव्हर्सिटी तुम्हाला बघायला मिळते. युनिसेल्युलर जो क्लोरेला आहे, क्लोरेला नावाची युनिसेल्युलर वनस्पती आहे, या क्लोरेला पासून ते बनियान ट्री, ह्यूज बनियान, वडाचे मोठे मोठे झाडं, त्याला खूप साऱ्या पारंब्या असणारे, हे सुद्धा अस्तित्वात आहे. म्हणजे किती ग्रेट डायव्हर्सिटी आहे बघा या पृथ्वीवरती. The life exist on the earth everywhere from equator to both poles. म्हणजे तुमची ही जी सजीव सृष्टी आहे ती फक्त मध्यभागी आहे का पृथ्वीच्या? पृथ्वीच्या मध्यभागी आहे का? ही तुमची अर्थ आहे, या अर्थच्या मध्यभागी फक्त सजीव सृष्टी आहे का? नाही. तुम्ही नॉर्थ पोलकडे गेले इथे सुद्धा सजीव राहतात, तुम्ही साऊथ पोल साऊथ पोलकडे गेले तिथे सुद्धा, मधल्या रिजनमध्ये सुद्धा, इथे सुद्धा, सगळीकडे तुमची सजीव सृष्टी तुम्हाला बघायला मिळेल. On north, south, in then equator. Okay, equator to both the poles. Organisms are present all the places. सगळीकडे हे मायक्रो ऑर्गॅनिझम्स किंवा सगळे ऑर्गॅनिझम प्रेझेंट आहे. मग ते हवेमध्ये आहे, ते पाण्यामध्ये आहे, ते जमिनीमध्ये आहे, खडकांमध्ये आहे, सगळीकडे काय आहे? ऑर्गॅनिझम्स हे जन्माला आलेले आहे. Okay, humans have shown curiosity about origin of life reason from such a great diversity in life present on the earth of since ancient period. माणसाला खूप क्युरिओसिटी, अरे या सगळ्या गोष्टींचा जन्म कसा झालेला असेल. बिग बँग थेरी सगळ्यांना माहिती आहे की मोठं एक्सप्लोजन झालं आणि मग सगळे जे गॅसेस आहेत ते थंड झाले, हायड्रोजन हेलियम एकत्र येऊन सूर्य झाला, मग सोलार सिस्टीम निर्माण झाली. या सगळ्यांविषयी माणसाला पूर्वापार काय आहे? क्युरिओसिटी आहे. अरे सगळे जन्माला कसे आले असणार आहे. Earth since ancient different theories, यांनी याच्याविषयी सायंटिस्टने खूप साऱ्या थेरीज जगाला सांगितलेल्या आहे. ओके, आता इथे अशीच एक थेरी ऑफ इव्होल्युशन तुमच्या समोर दिलेली आहे. त्यानंतर पंचमहाभूतांची निर्मिती सगळ्यात पहिले जे आहे इतिहासकारांनी सांगितलं आहे, दंतकथा आहे या पृथ्वीची निर्मिती कशी झाली. हा, पंचमहाभूतांची पहिले पृथ्वी, आप, तेज, जल, वायू या सगळ्यांची निर्मिती झाली आणि मग म्हणजे या पृथ्वीवरती सगळ्यात पहिले या पंचमहाभूतांची निर्मिती, पृथ्वी, आप, तेज, जल, वायू म्हणजे पाण्याची निर्मिती झाली, वायूची निर्मिती झाली, मग हे सगळं डेव्हलप होत गेलेलं आहे असं सुद्धा सांगितलेलं आहे. ठीक आहे, according to this theory first living material protoplasm, हा सगळ्यात पहिले जन्माला काय आलं? Protoplasm has been form in ocean. सगळ्यात पहिला जो जीव आहे तो समुद्रात निर्माण झाला असं सायंटिस्टचं म्हणणं आहे. In due to course of time unicellular organism was form. मग पहिले युनिसेल्युलर ॲनिमल्स निर्माण झाले. Gradually changes occurred in the unicellular organism from which larger more complex organism were form. म्हणजे हे अमिबासारखे, अमिबा, पॅरामेशियम यांच्यासारखे एकपेशीय सजीव जन्माला आले आणि त्याच्यापासून मग हळूहळू डेव्हलपमेंट, त्यांच्यामध्ये अडॅप्टेशन, इव्होल्युशन हे सगळं होत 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 ब्ल्यू व्हेल सारखे विशाल महाकाय जीव जन्माला आले की ज्या ब्ल्यू व्हेलच्या सांगाडा जर तुम्ही पाहिला ना, एका वेळेस चार पाच ट्रक जातील एवढा तुमचा ब्ल्यू व्हेल मोठा आहे, एवढा तुमचा ब्ल्यू व्हेल मोठा आहे. हे सगळे सजीव जन्माला आले आहे. ठीक आहे. Although changes were slow and gradual, हळूहळू हे चेंजेस होत गेलेले आहे. एक दिवस लागला का नाही, करोड्स ऑफ इयर्स लागले या सगळ्या गोष्टीला. Duration of all the changes is most three hundred crore years. तीनशे करोड वर्ष लागलेलं आहे या सगळ्या गोष्टींना. Okay, changes and development in the living organism had been all round and multi dimensional. म्हणजे हे खूप मोठी प्रोसेस आहे, मल्टी डायमेन्शनल प्रोसेस आहे. This lead to evolution of different types of organism. आणि अशा पद्धतीने डिफरंट टाईप ऑफ ऑर्गॅनिझम हे पृथ्वीवरती जन्माला आलेले आहे. Hence their overall process is called as evolution, which is which is organizational. ह्या सगळ्या प्रोसेसना आपण काय म्हणणार आहे? उत्क्रांती. सजीवांची काय म्हणणार आहे? उत्क्रांती. सजीव अशा पद्धतीने डेव्हलप होत गेलेला आहे. Progressive development of plants and animals from the ancestor having different structural call as evolution. आता ही इव्होल्युशनची डेफिनेशन पण तुमच्यासमोर आहे बघा. इव्होल्युशनची जर डेफिनेशन आली तर काय लिहिणार तुम्ही? Progressive development of the plants and animals. Plants and animals स्पेसिसमध्ये progressive development झाली फ्रॉम the ancestor. कोणापासून? अँसेस्टर, त्यांच्या अनुवंशांपासून. Having different structural and functional organization, ज्यांच्यामध्ये different structural and functional organization होतो, या सगळ्या प्रोसेसला आपण काय म्हणणार आहोत? इव्होल्युशन म्हणणार आहोत, उत्क्रांती म्हणणार आहोत. म्हणजे स्टुडंट्स, या इव्होल्युशन या चॅप्टरमधून किंवा ह्या जो कन्सेप्ट आहे याच्यातून काय समजलं तुम्हाला की हे जे आहे फ्रॉम युनिसेल्युलर टू मल्टीसेल्युलर, म्हणजे अगदी पहिले सगळ्यात पहिले समुद्रामध्ये आपण बघितलं की समुद्रामध्ये सगळ्यात पहिले काय झालं, according to this theory protoplasm जे आहे ते जन्माला आलेले आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे ह्या युनिसेल्युलर ॲनिमल्स पासून तर मल्टीसेल्युलर ॲनिमल्स डेव्हलप होण्यासाठी थ्री हंड्रेड करोड, तीनशे करोड वर्ष गेले आणि नंतर हे मल्टीसेल्युलर कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर असणारे जे ऑर्गॅनिझम आहे ते ऑर्गॅनिझम आपले तयार झालेले आहे. आता इथपर्यंत तर ठीक आहे. सो मला तुम्हाला इव्होल्युशन जे आहे ते इव्होल्युशनची प्रोसेस सुद्धा, आता तुम्हाला इव्होल्युशनची प्रोसेस अगदी डिटेलमध्ये समजली असेल, पण ह्या इव्होल्युशनच्या प्रोसेसचे काही इव्हिडन्सेस आहे. हे जगविख्यात आहे, संपूर्ण जगाला मान्य आहे की असं काहीतरी होतो, असं जे इव्होल्युशन आहे, उत्क्रांती आहे. माणसाचा जन्म पहिले माणसाला शेपटी होती पहिले, आपण सुद्धा माहिती तुम्हाला, आपण पहिले चार पाना पायांवरती, म्हणजे हे जे हे पुढचे जे दोन हात आहे ना, आपण ज्या हातांनी वेगवेगळे काम करतो, हे पुढचे हात जे आहे आपण अशा पद्धतीने टेकून चालत होतो. हे म्हणजे जसे ॲनिमल चालतात ना तसं आपण सुद्धा पूर्वीच चालायचं चालत होतो, परंतु हळूहळू आपण असे वाकून चालायला लागलो, मग ताट उभं राहायला लागलो आणि मग अगदी ताट उभं राहायला लागलो आणि मग हे हात जे आहे ते मागे पुढे असे हालायला लागले आणि मग होमोसेपियन सेपियन तयार झाले. हे सगळे याला इव्हिडन्सेस आहे. ठीक आहे. Collective thinking upon all the above mentioned theories implies in the, that evolution everlasting process of changes. म्हणजे हळूहळू थोड्या कालावधीमध्ये ह्या शरीरामध्ये म्हणजे युनिसेल्युलर ॲनिमल्समध्ये तीन हजार तीनशे करोड वर्षानंतर बदल होऊन मग मल्टीसेल्युलर म्हणजे ह्युमन बिईंग ॲनिमल्स हे जन्माला आले आहे. म्हणजे ही प्रोसेस खूप हळूहळू चालणारी आहे. ठीक आहे. However it needs proof to prove it. Following are the various. मग आता ह्या सगळ्या गोष्टीला खूप सारे प्रूफ्स आहे. हे जे तुमचे इव्होल्युशन झालेलं आहे ना, ह्या इव्होल्युशनला खूप सारे प्रूफ्स आहे. मग हे प्रूफ कुठले कुठले आहे? मॉर्फोलॉजिकल इव्हिडन्सेस. तुमच्या पुस्तकामध्ये चार प्रकारचे प्रूफ दिलेले आहे, त्याच्यापैकी आपण आज एक प्रकारचे प्रूफ समजून घेऊया. बाकीचे जे प्रूफ आहे ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर याला मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्सेस आहे, त्यानंतर अनाटॉमिकल एव्हिडन्सेस आहे, त्यानंतर स्ट्रक्चर ऑफ बोन्स याच्यामध्ये दाखवलेला आहे. त्यानंतर तिसरा जो टॉपिक आहे तुमचा वेस्टिगल ऑर्गन तुम्हाला दिलेला आहे. वेस्टिगल ऑर्गन नंतर पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्सेस तुम्हाला अशा पद्धतीने दिलेला आहे. आपण काय करणार आहोत, एक एक टॉपिकचा अभ्यास इथे अगदी डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिला जो टॉपिक आहे आपला मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्सेस म्हणजे काय, चला समजून घेऊया. आता मॉर्फोलॉजी या शब्दाचा पहिले सगळ्यात पहिले तुम्ही अर्थ समजून घ्या. मॉर्फोलॉजी म्हणजे एक्सटर्नल, म्हणजे आपण बाहेरून सगळे कसे सारखे दिसतो बघा. Externally the evidences which are shows that we are externally same. आपण एक्सटर्नली सेम दिसतो हे आपल्याला जे एव्हिडन्सेस जे पुरावे सांगतात त्याला आपण मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्सेस. म्हणजे मॉर्फोलॉजी या शब्दाचा अर्थ काय, एक्सटर्नल, बाहेरून आपण सारखे आहे. मग आता तुम्हाला खूप साऱ्या इमेजेस दिलेल्या आहे बघा, किती क्यूटचा हा डॉग दिलेला आहे, त्याच्यानंतर ही शीप दिलेली आहे, हा फॉक्स इथे दिलेला आहे. बघा आता याच्यामध्ये काय सिमिलॅरिटीज आहे बघा. आपल्याला मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्सेस मध्ये या पुराव्यांमधून काय सिद्ध होतं, various similarities like a structure of mouth, position of the eye, structure of the nostrils and ear, pinna and thickly distributed hairs are body are seen animals where. हा आता हे ॲनिमल्स आहे बघा. तुम्ही म्हणाल आता याच्यामध्ये तिचा डिफरन्स आहे. ह्या जो हा जो डॉग आहे या डॉगच्या आईज इथं आहे, या शीपच्या आईज बघा याची पोझिशन कुठे आहे, इथे आहे. त्यानंतर हा जो फॉक्स आहे या फॉक्सच्या आईची पोझिशन बघा. प्रत्येकाच्या जे ॲनिमल्स आहेत त्यांच्या जी आईज आहे त्या डोळ्यांची रचना डॉगच्या अगदी समोर आहे. तुमची जी शीप आहे याची थोडीशी वरती, कारण ती जी शीप असते तुमचे जे हर्बिव्होरस ॲनिमल आहे ते वन एटी डिग्रीच्या अँगलमध्ये बघू शकतात. ज्यावेळेस टायगर किंवा लायन त्यांची शिकार करायला येत असतो ना, ते वन एटी डिग्रीच्या अँगलमध्ये डोळे फिरून सगळं बघू शकतात वगैरे, तुमचे हरिण वगैरे हे सगळे, म्हणून त्यांची डोळ्यांची रचना देवाने अशी केलेली असते, वरती असतात असे. ठीक आहे. त्यानंतर तुमचा जो फॉक्स आहे त्याचे अगदी सरळच आहे. त्यानंतर याची कान बघा, ह्या आपल्या ह्या डॉगीची बघा, ह्या डॉगीचे कान कसे आहेत. त्याच्यानंतर या डॉगचे काय हे बघा, त्याच्यानंतर याचे बघा, याचे आई जे तुमचं शीप आहे त्याचे असे असे उभे आहे. त्याच्यानंतर याचे अगदी असे स्ट्रेट आहे. म्हणजे तुम्हाला जरी दिसताना बाहेरून स्ट्रक्चर दिसताना अरे टीचर याचे याचे डोळे वेगळे, याचे डोळे, याची पोझिशन वेगळी, याचे कान असे आहे, याचे कान असे आहे, याचे कान असे आहे, नाही. पण सिमिलॅरिटीज काय आहे, सिमिलॅरिटीज काय सांगता आपल्याला की या डॉगला पण दोन आईज आहे, या शीपला पण दोन आईज आहे आणि ह्या तुमच्या फॉक्सला पण दोन आईज आहे. याला टू इयर्स आहे, याला टू इयर्स आहे, याला पण टू इयर्स आहे. ह्या काय आहे सिमिलॅरिटीज. सगळ्यात महत्वाचं, याच्या अंगावर पण दाट केस आहे, या शीपच्या अंगावर पण दाट अ, क- क- काय आहे, हेअर्स आहेत. ह्या सगळ्या सिमिलॅरिटीज याच्या आहे. मग ह्या सिमिलॅरिटीच्या आधाराने आपण हे मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्स म्हणू शकतो की जरी एक्स्टर म्हणजे ते एक्सटर्नली काय आहे, एक्सटर्नली आपल्याला सेम दिसतात, म्हणजे त्यांचा जो ओरिजिन आहे तो काय असणार आहे, सेम असणार आहे. मग various similarities like a structure of mouth, त्यांच्या माउथचं स्ट्रक्चर बघा, पोझिशन ऑफ the eyes, त्यांच्या आईजची पोझिशन, स्ट्रक्चर ऑफ नॉस्ट्रिल्स, त्यांच्या ज्या नाकपुड्या आहे, याची नाकपुडी, नॉस्ट्रिल सगळ्यांना माहिती आहे ना, इथे नॉस्ट्रिल, इथे नॉस्ट्रिल्स. पिन्ना, पिन्ना म्हणजे हा कान जो आहे, हा जो आहे त्याचं pinna, and thickly distributed hair on the body are seen in animals. म्हणजे ह्या सिमिलॅरिटीज ॲनिमल्स मध्ये आपल्याला ह्या प्रकारच्या सिमिलॅरिटीज ज्या आहेत त्या बघायला मिळतात. हे आपल्यासाठी काय आहे, मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्सेस. आता तुम्हाला मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्स वरती शॉर्ट नोट लिहायला येते, मग त्या प्रश्नांची उत्तर कसे लिहायचे ते तुम्हाला मी नंतर समजावून सांगणार आहे. कशामध्ये, एक्सरसाइज मध्ये. जरी एक्सरसाइज मध्ये तो प्रश्न तुम्हाला विचारला गेला नसेल तरी पण मी तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तर ही डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे. ठीक आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला पहिले मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्सची डेफिनेशन लिहायची, मग ॲनिमल्स मध्ये काय काय एक्झाम्पल्स आहे. फॉर एक्झाम्पल ॲनिमल्स तुम्ही डायरेक्टली लिहू शकता, thick hair in the on the body of the dog, sheep and the fox, the position of the position of the nostrils, position of the eyes and the structure of the mouth, हे सगळं काय आहे ॲनिमल्स मध्ये सिमिलॅरिटीज आहे. त्याच्यामुळे ते मॉर्फोलॉजिकल सेम आहे, त्यांचं ओरिजिन काहीतरी सेम आहे असं सायन्स म्हणतं आपल्याला. Similarities in character like a leaf shape, leaf venation, leaf petiole occur in case of plant. This indicate that there are some similarities. बघा आता तुम्ही म्हणाल टीचर हे काय आहे, मँगो जो आहे, मँगो ट्रीचं काय आहे, हे लीफ आहे. त्याच्यानंतर हे काय आहे तुमचं चिक्कू आहे. ह्याचं स्ट्रक्चर वेगळं, याचं स्ट्रक्चर वेगळं, याचं पण स्ट्रक्चर काय आहे वेगळं आहे. बाहेरून जरी ते वेगवेगळे दिसत असले तरी त्यांचा लीफ शेप जरी वेगळा असेल, लीफ व्हेनिएशन, पीटीओ त्यांची जी हे सगळं जरी दिसायला जरी वेगवेगळं असेल पण हे लीफ आहे. सगळ्यांना का सगळ्या पानांची रचना काय असते अशा पद्धतीची, त्यांचा पानांचा आकार वेगळा असेल तुमचा, परंतु बाहेरून आपल्याला जनरली काय दिसतं, हे सगळे माणसं आहे, हे सगळे प्राणी आहे, या सगळ्या माशा मधमाशा आहेत आणि हे सगळे इन्सेक्ट आहे, आपण असंच कॅटेगराईज करतो ना. म्हणजे हे जरी स्ट्रक्चर त्यांचं डिफरंट असेल, शेप त्यांचे वेगवेगळे असेल, पण त्यांचं एक गोष्ट त्यांच्यामध्ये सिमिलॅरिटीज असते काय, लीफ शेप थोडासा सारखा असतो, लीफ व्हेनिएशन, लीफ पिटिओल म्हणजे लीफ व्हेनिएशन म्हणजे पॅरलल व्हेनिएशन आणि रेटिक्युलेट व्हेनिएशन, यांच्यामध्ये रेटिक्युलेट व्हेनिएशन बघायला मिळतं. म्हणजे ह्या सिमिलर म्हणजे त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी असल्या तरी पण एका गोष्टीमध्ये काय होत असते, त्यांची एक वाक्यता होत असते त्यांचं व्हेनिएशनच्या बाबतीत, शेपच्या बाबतीत, पिटिओलच्या बाबतीत, म्हणजे त्यांची पोझिशन कुठे आहे या सगळ्या बाबतीत काय असतात, त्यांच्या सिमिलॅरिटीज असतात. Occurs in case of plant, this indicate that there are some similarities in those groups and hence it proves that their origin must be same. म्हणजे जरी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला म्हणजे जरी वेगवेगळा शेप वगैरे दिसेल, परंतु त्यांचा जो ओरिजिन आहे, हे जे सगळे ॲनिमल्स तुम्हाला दिलेले आहे, हे सगळे जे प्लांट्स तुम्हाला दिले आहे, या सगळ्यांचा एक कॉमन ओरिजिन आहे असं पुराव्यांच्या आधारे सिद्ध झालेलं आहे. याला म्हणणार आहात तुम्ही मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्सेस. म्हणजे एक्सटर्नली काय दिसतात, आपण सेम दिसतो. हे सगळे प्राणी आहे, हे सगळे वनस्पती आहे, हे सगळे माणसं आहेत. ओके, एक्सटर्नल एव्हिडन्सेस याचे सगळे आहेत. ओके, हे झाले मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्सेस. म्हणजे मस्ट have common ancestor या सगळ्यांचा, हे जे प्राणी आहे यांचा सगळ्यांचा अँसेस्टर काय असणार आहे, एकच असणार आहे. हे वनस्पती आहे, वनस्पतींचा अँसेस्टर काय असणार आहे, एकच आहे. म्हणजे externally they are same, it means that their ancestor is also same. याला म्हणणार आहात तुम्ही मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्सेस. क्लिअर सगळ्यांना? म्हणजे यांच्या पुराव्यांमधला पहिला मॉर्फोलॉजिकल म्हणजे एक्सटर्नली ते काय आहे, सेम आहे, हा आपला इथे कंप्लीट झालेला आहे. आता बघणार आहोत आपण next topic. So morphological evidences झाल्यानंतर सेकंड जे एव्हिडन्सेस आहे त्याचं नाव आहे अनाटॉमिकल एव्हिडन्सेस. आता अनाटॉमिकल एव्हिडन्स, जसं मॉर्फोलॉजी म्हणजे काय, एक्सटर्नली तुम्ही काय आहात, सेम आहात. आता अनाटॉमिकल एव्हिडन्सेस म्हणजे तुम्ही काय आहात, इंटरनल. तुम्ही बाहेरून कितीही वेगवेगळे दिसला पण आतून तुमचं जे स्ट्रक्चर आहे इंटरनली, इंटरनल स्ट्रक्चर काय आहे तुमचं सेम आहे असं पुराव्यांच्या आधारे सापडलेलं आहे. आता इथे तुम्हाला काय दिलेलं आहे बघा, हा काय आहे ह्युमन हँड, म्हणजे हात जो आहे आपला हा काय आहे हँड. ह्या हात हाताच्या आतमध्ये जे बोन्स आहे त्या बोन्सचं स्ट्रक्चर इथे दिलेलं आहे. त्याच्यानंतर फोर लेग ऑफ ऑक्स, बैलाचा पाय, माणसाचा हात, बैलाचा पाय, पॅटिजियम ऑफ the bat, जो बॅट आहे, बॅट म्हणजे वटवागळ, वटवागळाचे काय असते पंख असतात, त्या वटवागळाचे पंख, आणि flipper of whale, blue whale जगातला सगळ्यात मोठा मॅमल्स, या ब्ल्यू व्हेलचे जे फ्लिपर्स असतात की ज्याच्याने तो काय करत असतो, स्विम करत असतो, हे फ्लिपर, या सगळ्यांचं इंटरनल जे स्ट्रक्चर आहे, बाहेरून बघा तुम्ही जरा कल्पना करा की माणसाचा हात आहे, बैलाचा पाय आहे, देवमाशाची पर आहे, आणि सगळ्यात महत्वाचं जो वटवागळ आहे या वटवागळाचे पंख आहे. तुम्हाला सेम काही दिसेल का? हे सगळं तुम्हाला बाहेरून वेगळं दिसेल, पण आतून जर सायंटिस्टने याचा स्टडी केला तर त्यांच्या असं लक्षात आलं की या सगळ्यांच्या human hand, four leg of ox, patagium of the bat आणि फ्लिपर ऑफ the whale. आता तुम्हाला इथे ऑडमॅन आउट मध्ये सुद्धा प्रश्न येऊ शकतो. तुम्हाला काय देतील, हे तीन देतील, याच्यामध्ये एक वेगळा देतील, हे तीन देतील, याच्यामध्ये एक वेगळा देतील. तुमच्या लक्षात ठेवलं पाहिजे काय काय सेम आहे. यांच्या आतलं जे स्ट्रक्चर आहे, कोणाचा माणसाचा हात आहे, बैलाचा पाय आहे, त्याच्यानंतर बॅटचे जे पंख आहे ते, आणि फ्लिपर ऑफ ब्ल्यू व्हेल, हे सगळे आतून जे आहे, आतून त्यांचं स्ट्रक्चर काय आहे, सेम आहे. यालाच आपण म्हणणार आहोत अनाटॉमिकल एव्हिडन्सेस. म्हणजे internally structure of the bones and joints are same is called as the anatomical evidences. If you carefully observe the picture, there doesn't seem any superficial similarity between human hand, foreleg of ox, flipper of the whale and the patagium of the bat. Similarly, use of each, म्हणजे माणसाचा हात जेवणासाठी, कामासाठी उपयोग करत असतो. पाय जो आहे, बैलाचा पाय कशासाठी वापरतो? बैल जो आहे त्याचा पाय चालण्यासाठी वापरत असतो, त्याची कामं करण्यासाठी, शेतातले कामं, बैलगाडी वाह बैलगाडीचं जे आहे ती बैलगाडी जोडून देण्यासाठी वगैरे बैलाच्या पायाचा उपयोग. बॅट जो आहे तो उडण्यासाठी वापरतो. फ्लिपर्स, फ्लिपरचा उपयोग काय करत असतो? तो स्विम करण्यासाठी वापरत असतो. ऍक्च्युली त्याचं स्ट्रक्चर पण वेगवेगळं आहे बाहेरून बघितलं, त्याच्यानंतर त्याचे फंक्शन्स पण वेगळे आहे. पण सायंटिस्टनी काय सांगितलं आणि जे पुरावे आहे, इव्हिडन्सेस आहे, त्या इव्हिडन्सने असं सांगितलं हे सगळे जे आहे या सगळ्यांचं आतलं जे स्ट्रक्चर आहे ते सेम आहे, यालाच आपण अनाटॉमिकल इव्हिडन्सेस म्हणणार आहोत. Okay, however there is similarity in structure of bones and the joints in the organ of each of those animals. म्हणजे यांचे जे स्ट्रक्चर ऑफ the जे बोन्स आहे या दोघा सगळ्यांच्या याच्यामध्ये सिमिलॅरिटी आढळून आलेली आहे. This similarity indicates that those animals may have common ancestor. आणि हे सांगतं की ह्या सगळ्यांचा जो पूर्वज आहे, कोणाचा कोणाचा पूर्वज एकच आहे? तुमच्या माणसाचे हात, त्याच्यानंतर फोरलेग म्हणजे बैलाचा पाय, नंतर तुमचे वटवाघळाचे पंख आणि व्हेल, ह्या सगळ्यांचा, व्हेलचा, बॅटचा, ऑक्सचा आणि माणसाचा, ह्या सगळ्यांचा पूर्वज एकच होता. हे पुराव्यांच्या आधारे सापडतं. याला म्हणणार आहात तुम्ही अनाटॉमिकल एव्हिडन्सेस. सो अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इव्होल्युशन नक्की काय आहे, इव्होल्युशन प्रोसेस कशी झाली, त्याच्यानंतर त्याचे जे एव्हिडन्सेस आहे अनाटॉमिकल आणि तुमचे मॉर्फोलॉजिकल एव्हिडन्सेस. मॉर्फोलॉजिकल म्हणजे एक्सटर्नली ते सेम दिसतात सगळे ॲनिमल, आणि तुमचे अनाटॉमिकल म्हणजे आतून जरी हे बाहेरून तुम्हाला वेगवेगळे दिसत असतात पण आतून त्यांच्या बोन्स, त्यांच्या जॉईंट्स जे स्ट्रक्चर आहे ते सेम आहे, याला म्हणणार आहोत आपण अनाटॉमिकल एव्हिडन्सेस. सो अशा पद्धतीने हा लेसन आपण आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच थांबवते. बाकी अजून आपले दोन पॉईंट याच्यामध्ये बाकी आहे, वेस्टिगल ऑर्गन आणि अजून काही जे एव्हिडन्सेस आहे ते आपण बघणार आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट सेक्शनमध्ये द्या आणि आवडणार असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून टेन्थ स्टँडर्डचे सगळे व्हिडिओज तुम्हाला वेळच्या वेळ बघायला मिळतील. चला आज मी थांबते. Bye everyone.